नमस्कार, मी माधव भालेराव. हिंदवी बाणाच्या रणसंग्राम दोन हजार पंचवीस सव्वीसच्या या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपल्यासोबत अ, चर्चा करण्यासाठी काँग्रेसचे निष्ठावंत अ, नेते, कार्यकर्ते आहेत रामभाऊ बनसोडे. आपण त्यांच्याशी आज कंधार नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने अशी दिलखुलास अशी चर्चा करणार आहात. रामभाऊ, हिंदवी बाणामध्ये आपलं स्वागत. रामभाऊ बनसोडे हे संघर्षातून निर्माण झालेले एक अ, नेतृत्व आहे. नेमका रामभाऊ बनसोडे यांचा राजकीय प्रवास अ, कसा आहे?
नमस्कार. Hindvi Bana मला जे इथं बोलून माझं स्वागत केलं, माधवरावजी तुमचं अभिनंदन, सिकंदरी साहेब तुमचंही अभिनंदन. माझं एक राजकारणामध्ये असा काय पडण्याचा उद्देश नव्हता साहेब, कारण मी जन्मताच मूळ माणसाचा विरोधी आणि विशेष म्हणजे अन्यायाच्या विरोधात लढणाऱ्या माझ्या रक्तातच आहे. कारण आमचे धोंडगे साहेब, केशवरावजी धोंडगे साहेब हे जवळ अस असल्यामुळे ते प्रेस त्यांचा संपर्क आला आणि त्याच्यातून मी समाजवादी धोरण, लेनिनवाद, मार्क्सवाद, फुलेवाद याच्याकडून वाहत गेलो, त्यांचा अभ्यास करत राहिलो. त्याच्याकडून मला ते एक संधी मिळाली राजकारणाची, एक गोडी झाली. त्यापासून मी राजकारणामध्ये वाहत राहिलो आणि त्याचा अभ्यास करीत राहिलो, कामं करीत राहिलो लोकांचे, जनतेचे. जनतेनं मला कधी विश्वासानं घेऊन कधी माझ्यावर चिखलफेक केली नाही. फक्त एक नेता रामभाऊ एक निष्कलंक, निष्ठावंत, चांगला प्रमुख माणूस आहे म्हणून माझ्याकडे लोक पाहू लागले.
तुम्ही भाई केशवराव धोंडगे साहेबांसोबत काम केलं का?
हो, बरेच दिवस केलं. धोंडगे साहेबांनी जेव्हा आमदार होते साहेब, त्यावेळेस मला अधिवेशनाच्या काळामध्ये नागपूरला घेऊन जात होते, मुंबईला घेऊन जात होते, त्यांच्यासोबत राहिलं. त्यांना जे मांडलेले प्रश्न आम्ही ऐकावं, विधानसभेमध्ये जे जे त्यांना प्रश्न मांडत होते त्यानं आम्हाला संध्याकाळी सांगावं आणि त्याच्यामुळं अधिकच मी प्रिय झालो.
भाई केशवराव धोंडगे साहेबांसोबत तुमचे चांगले अ, जवळून संबंध आलेले आहेत. पूर्वी ज्या निवडणुका व्हायच्या त्या निवडणुका आणि आत्ताच्या निवडणुका याच्यामध्ये नेमका फरक काय आहे?
साहेब, तेव्हा त्या काळामध्ये गाडी नव्हती. आम्ही खेड्यानं साहेबाचे सायकलवर जावं, भाई केशवराव धोंडगे यांनाच वोट करा अशी जी भूमिका होती. आणि लोक त्यांना पैसे देऊन लोक राजकारण करावं, बुवा धोंडगे साहेब एक निष्कलंक आहे म्हणून त्यांना एक मतं लोकांना स्वतः होऊन द्यायचे, पैसे ते द्यायचे, गाडी बैल खेड्यापाड्यानं जाऊन मतं जाऊन लोकांना बैल गाडी लावून झुली लावून त्यांना मतदान करायचं. आता काळ तसा राहिला नाही. धोंडगे साहेब कोणत्या गावात यायचे म्हणलं तर अधिकारी दोन घंटे अगोदर येत होते साहेब. आणि आता जरी अधिकारी आताचे आमदार काही आले तर अगोदर आमदार जावं लागले, मग अधिकारी होते. एवढा फरक आहे राजकारणात.
बाउंड विक्रेता ते नगरसेवक, आपण हे, अ, म- म- अ, भाई केशवराव धोंडगे साहेबांसोबत राजकारण करत असताना बावण विक्रेत्याचाही व्यवसाय करावा असं मनामध्ये तुमच्या कधी आलं?
साहेब, सत्याहत्तरला धोंडगे साहेब लोकसभेला गेले, पुन्हा ऐंशीला निवडणूक झाली. पुन्हा मग प्रश्न आला की या तिकिटाचा, धोंडगे साहेबांना तिकिटा वाटपाच्या वेळेस आमचं ऐकलं नाही, म्हणून तिथून आम्ही दूर गेलो. आम्ही जनता दलाचे पक्ष आम्ही प्रवेश केला. जनता दलाचं पुष्कळ काम केलं. गावगाव जिथं कंधार आणि लोहा तालुका एकच होता त्या तालुक्यामध्ये मी एकही गाव असं नाही की राम बनसोडे कोणी ओळखू शकत नाही. इतकं रोजगाराच्या लोकांचे कामं असो, स्वस्त धान्याचं कामं असो, रोजगार हमीचे कामं असो, प्रत्येक माझ्या संघात जे कार्यकर्ता राहिला प्रत्येकाला काम देण्याचा प्रयत्न, कामाला लावण्याचा प्रयत्न मी त्या काळात केला. आणि जेव्हा मला दोन हजार आमचे काब्दे साहेब जेव्हा खासदार झाले जनता दलाचे, जनता दलाचे खासदार झाले असताना मी परेशान होतो. एक तर राजकारण म्हणजे घर तरी चलिलं पाहिजे, घर चलित असताना काहीतरी उपजीविका म्हणून मला काब्दे साहेबांनी ते दोन याचं लायसन काढून घ्या म्हणले. मला एकदा काब्दे साहेबानं ज्यावेळेस मला चरक एक लावून दिला ऊस काढण्याचा, ते धंदा केला मी रसवंतीचा, त्यानंच मला दिला. म्हणजे उपयोगिता म्हणून तेव्हा जनता दलाच्या कार्यकर्त्या नेत्याला वाटत होतं की राम बनसोडे एक उघडा माणूस आहे, त्याला काहीतरी धंदा लावा म्हणून ते मला धंदा लावून दिला.
म्हणजे शेतकरी कामगार पक्षामध्ये एक निष्ठेनं काम केलं, परंतु घर चालवण्यासाठी जो व्यवसाय लागतो तो व्यवसाय त्यावेळेस तुमच्यापाशी नव्हता आणि भाई केशवराव धोंडगे साहेबांना सोडून तुम्ही जनता दलामध्ये आला.
नव्हता. हो,
नेमकं जनतामध्ये जनता दलामध्ये येण्याचं तुमचं नेमकं काय कारण होतं?
कारण आमच्या त्या निवडणुकीमध्ये काय झालं, मी रेड पॅन्थर संघटनेचा कार्यकर्ता होतो. रेड पॅन्थर संघटना एक शेका पक्ष, जे काँग्रेस आणि पुरोगामी युवक काँग्रेस राहते, तसं शेतकरी कामगार पक्षाची एक संघटना होती रेड पॅन्थर. रेड म्हणजे लाल, पॅन्थर म्हणजे चित्ता. ही एक संघटना होती संघर्षाविरुद्ध लढवण्याची. आणि त्या काळामध्ये एकोणीसशे ऐंशीला जे निवडणूक झाली लोकसभेला, रेड पॅन्थरचं म्हणणं होतं की आम्हाला तिकीट द्या. तिथून आम्ही रेड पॅन्थर संघटना बाजूला झाली, आम्ही रेड पॅन्थरमध्ये आलो. तिथून बाबूराव पुलकुंडवार हे पुन्हा पुन्हा काँग्रेसमध्ये गेले. आमचा परता काळ झाला साहेब. एकतर जनता दलामधून ते आम्ही आलो, राम पुलकुंडवार साहेब काँग्रेसमध्ये गेले, आम्ही बेवारस झालो. त्या काळामध्ये आमचे शिवदास पाटील धर्मापुरीकर, भीमराव कांगणे, व्यंकट गायकवाड, पुन्हा बाबूरावजी केंद्रे कंधारचे, हे सगळे जोडीनं मला काम करण्याचा ताकद दिली. त्यांना मला पाठीशी राहिले, म्हणून मी जीवन त्या काळात कामच करीत राहिलो.
जनता दलामध्ये काम करत असताना ज्या पद्धतीने तुम्हाला राजकीय व्यासपीठ भेटायला पाहिजे होतं त्या पद्धतीचं राजकीय व्यासपीठ तुम्हाला भेटलं का? आणि त्या पक्षातून तुम्ही निवडणुका लढवल्या का?
भेटलं. हो साहेब, जनता दलाच्या पार्टीमध्ये मी निवडणूक लढिली.
लढीत असताना मी आमचे कोळूरकर साहेब, डांगे साहेब, डॉक्टर जिल्हाधिकारी साहेब, दुसरे अनेक असे मोठमोठाले नेते घेऊन आम्ही निवडणूक लढवली पंच्याण्णवला सार्वत्रिक नगरपालिका. आम्हाला यश आलं नाही साहेब, ते आम्ही खचून गेलो. कुठं करायचं, एक तर पार्टीला नेता नव्हता जिल्ह्याचं महाराष्ट्रात, असे सकून जायचे तर मी प्रयत्न भरपूर केले जनता दलासाठी. प्रत्येक गावागावात मी शाखा खाल्ली आणि पुन्हा अपयशाने मी थकून गेलो. म्हणून मी निवडला. मग ते प्रतापरावजी पाटील चिखलीकर हे कार्यकर्ते.
नाही नाही तुम्ही जनता दल सोडून मग काँग्रेस पक्षात पक्षामध्ये जनता दलामध्ये तुम्हाला खासदार कापदी साहेबांनी तुम्हाला व्यवसायाचे एक साधन उपलब्ध करून दिलं, निवडणुका लढवण्याची संधी दिली, परंतु तुम्हाला त्यामध्ये यश आलं नाही.
हो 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 यश आलं.
असं असताना तुम्ही जनता जनता दल तुम्ही का सोडण्याचा निर्णय घेतला?
सोडण्याचा काय सा बंधू, एक तर जिल्ह्यात मी अल्पसंख्याक, कोणते मोर्चे काढायचे तर ते घरला पै बाजेवाले हे वालेला पैसे नव्हते, पुन्हा थकून गेले. पुन्हा मग कोणताही कार्यकर्ता आला, मी त्याचं काम करताना वेळ देऊ शकलो नाही आणि एकीकडून सगळं असं दडपण आलं, कारण वरी नेता आमचा सारणारा कोण नव्हता ना, पार्टी संपली म्हणून जनता दलात काय फायदा आहे, म्हणून एक एक कुठेतरी पक्षामध्ये लिंक राहावं, पक्षामध्ये धरून राहावं ह्या उद्देशानं काँग्रेस.
काँग्रेसमध्ये कधी आलात आणि कुणाच्या नेतृत्वाखाली प्रवेश झाला?
आम्ही एकोणीसशे पंच्याण्णवला पंच्याण्णव ते दोन हजारला समजा मी जनता दलाचा जिल्हा उपाध्यक्ष होतो. आमचे प्रतापराव पाटील आमदार साहेब आहेत तिथे, त्यांनी काँग्रेस पक्षाचे युवक काँग्रेसचे अध्यक्ष होते. त्या काळात आमची जवळीकता आली, त्यांनी मला मोठा कार्यक्रम विनंती केली आणि काँग्रेस माझी माझी इच्छा नव्हती, कारण सेक्युलर माइंड इथं जनता दलाचे माणसं निहाल भाई, मधु दंडवते, प्रेमिला दंडवते, मृणालताई गोरे यांचा मला इतका बापूसाहेब काळ इतका त्यांच्यावर माझा प्रभाव झाला की त्यांचे प्रत्येक पक्ष म्हणल्यानंतर जेव्हा त्या पक्षाचे कार्यकर्ते म्हणल्यानंतर त्याचे जे मेळावे राहतात, पक्षाचे ते कार्यक्रम राहतात, ते जर अटेंड केलं तर पक्षाची भूमिका कळते आणि एकदा पक्षाची भूमिका कळाली तर माणूस फुटत नाही. म्हणून ते माझ्यावर प्रभाव पडला आणि म्हणून मी निस्तार झाल्यामुळे मी काँग्रेसमध्ये प्रवेश केला.
काँग्रेस पक्षामध्ये एकोणीसशे पंच्याण्णवच्या दरम्यान तुम्ही काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला.
म्हणून
प्रवेश केला असताना तुम्ही परत काँग्रेस पक्ष सोडून अपक्ष खास आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या सोबत गेलात आणि तिथून एक निवडणूक लढवली.
हो हो काँग्रेस पंजा पंजाच्या निशाणीवरच लढली साहेब
मग काँग्रेस त्यावेळेस म्हणजे पुन्हा चिखलीकर साहेबांसोबत गेल्याच्यानंतर पंजाब काँग्रेसमध्ये असताना तुम्ही त्यांच्यासोबत,
मित्र. हो हो त्यांच्यासोबत पंजा असताना काँग्रेसमध्ये असताना असताना त्यांना अपक्ष जरी निवडून आले तर आम्हाला पंजाचा निशाणी होती दोन हजार सातला. आम्ही दोन हजार सातला निवडून आलो आणि त्यांना इमानदारीनं सहकार्य केलं.
म्हणजे तुम्हाला नगरसेवक बनवण्यामध्ये म्हणजे काँग्रेस पक्षाचं योगदान आहे की आमदार चिखलीकर साहेबांचं?
तसं तर मला मन्नान चौधरीचा आहे, सहकार्य, कारण त्यानं मला तिकीट मिळवून देण्याचा प्रयत्न केला आणि आमदार साहेबांना जे काय लागते ते मला पुरवून मला निवडून आले दोघांना, त्या दोघांनाही धन्यवाद देतो माझ्या नगरपालिकेला.
त्यांना सोडायचा का निर्णय घेतला?
त्यानं पक्ष बदलले साहेब. मला ते भाजप कसं, भाजप हे बी ओबीसीच्या विरोधात आहे. कारण मंडल आयोग जेव्हा पंच्याण्णवला झाला, व्ही पी सिंग जेव्हा मंडल आयोगाची पुरस्कार झाले, मंडल आयोग त्यांनी लागू केला. मंडल आयोग तर राजीव गांधींनी केला, अंमलबजावणी ही मंडल आयोगाची कोणी केली? व्ही पी सिंगनं. व्ही पी सिंगनं मंडल आयोग केल्यानंतर त्याने एक ठराव मांडला आणि भाजपच्या टेकणार होता ते भाजप मित्र
म्हणजे भाजपची जी विचारधारा आहे ते तुम्हाला आजही पटत नाही.
भारत नाही, म्हणून ओबीसीचा त्यानं पुरस्कार केला, त्यानं मंडल आयोग लागू केला, ते कळालं नाही लोकांना.
आणि एकोणीसशे पंच्याहत्तर
ओबीसीच्या जागा किती, निवडणुकीला किती, शिक्षणाला किती, हे जेव्हा कळालं, हे भाजपला कळाल्यामुळे भाजपनं पाठिंबा काढून टाकला. का तर लोकसभेलाही ते करणार होते, आमदारकीला करणार होते, म्हणून हे भाजपनं ओबीसीचा पाठिंबा या व्ही पी सिंगचा काढून टाकला साहेब. आणि नंतर हे भाजप चलत चलत आतापर्यंत भाजपनं दुसरे जाती मतात घालून ओबीसीला जे बारा बलवतात राहतात, जे तेली राहिला, तांबूळ राहिला, सुतार राहिला, लवार राहिला, जे जे लोक आहेत त्याचा अन्याय झाला, म्हणून आम्ही ओबीसीला ते मान्य केलं.
भाजप भारतीय जनता पार्टी तर नेहमी सांगत असते की आमचा ओबीसीचा डीए असं असताना तुमचे ते तुम्ही ओबीसी आहात, मग तुमचे काय विचार पडत?
हो हो, मग ते सांगालो ना, जेव्हा भाजपनंच पाठिंबा काढून घेतला ना व्ही पी सिंगचा, म्हणून ते पुढले प्रकरण कमी झालं. ओबीसीचा जे लोकसभेला लावणार होते, विधेला लावणार होते, विधानसभेला लावणार होते, राष्ट्रपतीला ओबीसीचा लावणार होते, हे मंडल आयोग लागू करणार होते, हे हे स्थानिक स्वराज्याला लागू केल्याबरोबर त्यांना पाठिंबा काढला, म्हणून आपण आज याच्यामध्ये आहोत.
रामभाऊ, आपण जर बघितलं तर तुमच्यावर अनेक पक्ष बदलण्याची वेळ आली. असंही लोकांमधून बोललं जाते की रामभाऊ हे खूप बोलताना फटकळ बोलतात, त्यामुळे तुम्हाला पक्षामध्ये कुठेतरी जास्तीचं म्हणजे ज्या पद्धतीनं कार्य द्यायला पाहिजे, काम दिलं पाहिजे, त्या पद्धतीने दिलं जात नाही.
हो सर, मी निवडणूक लढविली, जनता दलाचा हलदर निशाणीवर लढिली आहे, त्याच्यानंतर चक्रावर लढिली, त्याच्यानंतर छत्रीवर लढिली, त्याच्यानंतर पंजावर दोनदा लढिली, नंतर काल परवा माझ्या गळ्यात घड्याळ सुद्धा बांधली होती काल. असं आहे, कसं आहे, आम्ही ह्या
नाही, रामभाऊला पक्ष बदलण्याची वारंवार वेळ काय?
बदललोच नाही ना पक्ष. मी कुठं बदललो साहेब? जनता दलात मी पहिल्यापासून होतो, जनता दलात रेड पॅन्थर संपली म्हणून जनता दल स्वागत केलं. जनता दल जेव्हा संपलं तेव्हा आपण काँग्रेस केलं. बजा पक्षाचा बदलण्याचा विषयच नाही साहेब. काल परवा तुम्ही म्हणता मी रामभाऊनं की पक्षाच्या विरोधात काम केलं कालच्या विधानसभेला. सर मला सांगा तुम्ही, काँग्रेस, शिवसेना, शरद पवार गट ही एकत्रित गट झालता ना साहेब.
तो पण शिवसेनेचाही उमेदवार
थांबा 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 एक मिनिट थांबा साहेब. ही युती होती साहेब. युती असताना आपली कंधारची नांदेडमध्ये कोणाला कंधार नांदेडला शिटली, कुठे सुटली, सत्तार महिला सुटली का?
सत्तर भाई,
मग कंधारचे तसंच विधानसभेची जागा कंधारची शिवसेनेला सुटली होती. मग शिवसेना आणि काँग्रेस एकत्र व्हावं आमची म्हणणं आहे. यावेळेस त्या शिवसेना सत्तार भाईच्या विरोधात डगबाईला उभा केलं शिवसेने, म्हणजे पाडण्याचा प्रयत्न केला काँग्रेसने, काँग्रेसला तिनं. मग आम्ही एक बंडखोरीचे माणसं आहोत, जिना अन्याय झाला अन्यायाच्या विरोधात लढणारे माणसं आहोत, म्हणून इथं शिवसेनेचा माणूस होता, त्याला आम्ही बरोबर पाडण्याचा प्रयत्न. आमचा माणूस त्यांना पाडला सत्तार भाईला, म्हणून आम्ही ते शिवसेनेचा इथं पाडला. काय चुकलं आमचं? आम्ही बंडखोरीचे माणसं आहोत, खऱ्यासाठी झगडणार आहोत. तुम्ही युती तोडली, आम्ही युती. तुम्ही आमच्या विरोधात काँग्रेसमध्ये विरोधात प्रचार केला, तुम्ही शिवसेना माणूस विरोधात माणूस दिला तुम्ही, आम्ही गपचूप बसायचे, कानं भरायचे. आम्ही बंडखोरी असल्यामुळं शिवसेनेच्या विरोधात इथं आम्ही बंड केला आणि त्यांनाही पाडलं. आमचा पडला तर आम्ही त्यांचा पाडला.
तो पण तुम्ही ज्या काँग्रेस पक्षामध्ये होता त्याच काँग्रेस पक्षाचे अनेक पदाधिकारी कार्यकर्ते हे शिवसेनेच्या बाजूने होते.
हा हो होते ना,
अशा पद्धतीने तुम्ही त्यांच्यासोबत न राहताय
त्यांना बंड करू वाटला नसेल. आता देशामध्ये काँग्रेसमध्ये बकळ बंड करतात, अन्यायाच्या विरोधात आम्ही लढणारे माणसं, तुम्ही म्हणलेले सहन करणारे आम्ही माणसं. आम्हाला पटलं, आम्ही ओबीसीचे माणसं, आम्हाला डुप्लिकेटपणा जमत नाही. जे हाय ते खरं आहे आणि खरं बोलण्यामुळेच माझं नुकसान झालं. खरं म्हणत आणि मला निवडणुकीमध्ये काय होते साहेब, सगळे बसवितात, बसून सगळे पक्ष होऊन मला पाडण्याचा प्रयत्न करतात. ही एक खास गोष्ट आहे, सगळे एक होतात, राम नाही आला पाहिजे.
असं रामभाऊ बरोबर सोबत का होत?
हे खरं बोललं ना, खडे चोट बोललं ना, हे आता राजकारण कान भरावचं झालंय, गुळगुळीत झालंय. हा हा तू तिकडं मी इकडं, अशा पद्धतीत काँग्रेसची सत्ता झाली. म्हणून आम्हाला ते पटत नाही. आम्ही जे आलतो आम्हाला करमत नाही तिथं आम्ही जात नाही, आमची इज्जत नाही तिथं आम्ही जात नाही.
रामभाऊ, तुम्ही एवढ्या संघर्षातून म्हणजे बाउंड विक्री करत करत राज राजकारण करत करत बाउंड विक्रीचा धंदा केला आणि या धंद्यातूनच आपले जे कुटुंबाकडे लक्ष द्यायचं होतं त्या पद्धतीने तुम्ही लक्ष दिलं नाही.
हो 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 गेलोय.
लक्ष दिलं नसतानाही तुमचे मुलं आज चांगल्या नोकरीला लागलेली आहेत, नांदेडसारख्या सिटीमध्ये आहेत. ज्यावेळेस तुम्हाला लक्ष द्यायची वेळ होती त्यावेळेस तुम्ही लक्ष दिलं नाही, याची कुठेतरी तुम्हाला खंत वाटते का?
चांगली वाटते साहेब, खंत वाटते, कारण मी आयुष्यात मी लेकरायला साथ देऊ शकलो नाही, त्यांना कोणतेही कपडे घेऊ शकलो नाही. कारण हे उठले की जनतेचा आवाज, अन्यायावर लढण्याचा प्रयत्न माझा होता. पण माझी बायको एक शिक्षिका देवबाई बनसोडे आहे, त्यानं पूर्ण घर सांभाळलं, लेकराला शिक्षण दिलं. आज त्यांच्या कष्टामुळं माझे लेकर मोठे झाले. आज आनंदात ते माझ्या पत्नीमुळे एवढं मला चांगलं वाटतं. आमच्या सिकंदर भाईला सगळं माहीत आहे, घरातून त्यांना संबंध माहीत आहे. आम्ही लेकराला कधीच सहकार्य करू शकलो नाही. लेकराला काही खेळणी घेऊन दिलं. दसऱ्याला साहेब अनेक दसऱ्याला कपडे घेतात, त्या कपड्याच्या वेळेस आमच्या बायकोनं ते जुने ताणे करून घरचे शिवून घालावं, तरी मग इकडून तिकडून आम्ही लेकराला दिवाळीच्या दसऱ्याच्या दिवशी आणावं. चलत राहते ते.
म्हणजे हे सर्व
मी आयुष्यात मी जोपर्यंत घरात आहे साहेब घराचा विचार करतो. एक बार घराच्या बाहेर गेल्यानंतर मी घरचा विचार केला नाही. ठीक आहे, सगळ्या गोरगरिबाचं मला लक्ष, गरिबाला मी साथ दिली, गरिबाचे कामं केले, त्यांचा आशीर्वादानं माझे लेकरं शिकले, कोणालाही दुःख नाही. आज मला काल परवा निवडणूक झाली, डिक्लेअर झाली, तुम्ही आम्हाला डिक्लेअर केलात नगराध्यक्ष म्हणून आम्ही मागणी केली. तेव्हा आम्ही फिरून येत असताना काही शिवसेनेचे भाजपचे माणसं भेटले, त्यांना रामभाऊ अभिनंदन अभिनंदन म्हणले, मी एवढा आभारी आहो. तू कोण्या पक्षात? तुम्ही म्हणलं पंजाब. नाही आम्ही तुमचे, आम्हाला मतदान देऊ नका आम्हाला. मग त्यांना विचार केला, तुम्ही जरी कुठे राहा साहेब, राम बनसोडे म्हणून तुम्हाला मत द्यायला काही हरकत नाही, असं मी एवढं मान कमीला साहेब आमच्या पक्षाकडे विनंती केली, पक्ष द्या म्हणून.
चार वर्षे संपले, जवळपास चार वर्षे संपल्याच्या नंतर आता कुठेतरी नगरपालिकेच्या वार्ड रचना झालेली आहे, जिल्हा परिषदची वार्ड रचना झाली आहे, नगराध्यक्षाचं आरक्षण सुटलेलं आहे आणि ओबीसी साठी नगराध्यक्ष पद सुटलेलं आहे.
हो हो
यामुळे रामभाऊ बनसोडेची नेमकी पक्षाकडे काय मागणी आहे?
सर, आमचं म्हणणं काय, नांदेड जिल्ह्यामध्ये दोनच जागा आहेत ओबीसीला, बारा बलवदाराला दोनच केवळ, एक देगलूर महिला आणि ओबीसीला पुरुषाला इथं. मग ह्या आमचं म्हणणं की सगळं तुमचं ऐकत आहे आम्ही आठ तालुका, आमच्या दोन माणसाला ओबीसीला, खऱ्या ओबीसीला, मूळ ओबीसीला, तेलिया तांबोळ्याला मतदान देऊन तुम्ही का निवडून आणू नये? आयुष्यभर तुम्ही काँग्रेस पक्षाचं केलो ना काम, मग काँग्रेसनं सगळ्यांना सहकार्य करून निवडणूक आलं पाहिजे तुम्हाला. राहिला प्रश्न पैशाचा, अहो निवडणुकीला पैसाच पाहिजे असं वाटते ना तुम्हाला? मग आज काही रोहिदास चव्हाण जेव्हा होते त्यांच्या लोक होता का पैसा? जनतेनंच म्हणून पक्षानं मोठं केलं ना. प्रतापरावजी चिखलीकर साहेब का मग एक साधेच माणसं, मग त्यांना पक्षानं देऊन आज आमदार खासदार केला पक्षानं. मग तसं एखाद्या गेल्याच्या पोराला काँग्रेसला निवडून द्या ना, आणा ना ओबीसीचा मोठा नेता करा. आणि आमचे राहुल गांधींना काल परवा स्टेटमेंट केलं साहेब, आम्ही ओबीसी म्हणजे बालवा दरात बारा बलवदाराकडे लक्ष दिल्या नसल्यामुळे आमची सत्ता गेली, याच्यानंतर होणार नाही. पक्षाचं काम आहे मला तिकीट देऊन निवडून आणायचं आहे ना. तुम्हाला काय वाटतं साहेब?
आता आणखी आचारसंहिता लागणं बाकी आहे, पक्षाचे उमेदवार ठरवणं बाकी आहे.
हो.
अशा पद्धतीमध्ये काँग्रेस पक्षानं नगराध्यक्ष पदासाठी जर तुम्हाला डावललं तर तुमची भूमिका काय राहणार?
नाही, पक्ष ओबीसी कधी बैमानी केला नाही, करणार नाही. मीच नाही साहेब, ओबीसीचे जेवढे माणसं आहेत जे निष्ठेने राहतात, कुठेही राहतात पण इमानदार राहतात. मी पक्षानं तिकीट दिलं नसलं तरी काँग्रेस पक्षानं कोणताही उमेदवार द्यावा, त्याच्यामध्ये खंबीरपणानं उभा टाकत, डाऊट घ्यायचा विषय नाही. कोणी जर घेतला असेल त्याच्या त्याच्या कुटाळकी माणसाचं.
नगराध्यक्ष पद जर सोडलं तर रामभाऊ बनसोडे हे कोणत्या प्रभागामधून निवडणूक लढवण्या लढवण्याची तयारी चालू आहे?
असं माझा विचार कसा आहे साहेब, जर नगराध्यक्ष पद दिलं नाही समजा तर वार्ड नंबर चार आहे O B C ladies, ward number तीन आहे ओबीसी पुरुष, तिथं दोघांनी सहकार्य केलं तर दोन्ही जागी निवडून येतो. कोणताही जर प्रभाग केला, कोणताही द्या,
काँग्रेसमध्ये सध्या नगराध्यक्ष पदावरून मंडळी चालू आहे.
काहीच बंडाळी नाही.
मन्नान चौधरी आणि शहाजी नळगे यांच्यात,
हा, काहीच बंडाळी नाही. पक्षानं निर्णय घ्यावा, दोघाला एका ठिकाणी बसावं, पक्षाची भूमिका मिटून जाते. बाहेर लावणारे पुष्कळ आहेत ना हो. यांना आता मन्नन चौधरीचं म्हणणं बरोबर आहे की बाबा मी मुस्लिम मानाचा, मला आता पुन्हा मतदान नाही, मी पुन्हा आता चान्स नाही, मला पक्षानं तिकीट द्यावं, रास्त आहे त्यांची मागणी.
पण त्यांनी प्रताप पाटील चिखलीकर यांच्याकडे प्रवेश करणार असल्याची जोरदार चर्चा चालू आहे.
ते जे म्हणणार आहेत त्यांनाच माहीत, आपण आपल्याला काही माहीत नाही. करणार
म्हणजे रामभाऊ बनसोडे नगराध्यक्ष पदाची उमेदवारी भेटू अथवा न भेटू, काँग्रेस पक्ष सोडणार नाही आणि येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीमध्ये प्रभाग चार किंवा प्रभाग तीन मधून निवडणूक लढवण्याची जोरदार तयारी चालू आहे.
भेटू, सोडणार नाही, निवडणूक लढविणार. हो
धन्यवाद रामभाऊ, तुम्ही आमच्या Hindvi Banaला वेळ दिलात, आपण मन मोकळे केलात आणि बोलत असताना कुटुंबाच्या संदर्भामध्ये आपण भावनिकही झालात.
हो हो
तुमच्या पुढच्या राजकीय वाटचालीला Hindvi Bana परिवाराच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.
ठीक आहे साहेब. भालेराव साहेबाचं अभिनंदन, सिकंदर साहेबाचं मी आभारी आहे. माझ्यासारख्या लहान माणसाला तुम्ही स्टुडिओमध्ये बोलून एवढं मो आव्हान केलात, मी फार मोठा झालो. आयुष्यामध्ये असले दिवस येणं कमी राहतात, त्याबद्दल तुमचे आम्ही आयुष्यात कधी ऋण विसरू शकत नाही.
नाही.
जय.